महाराष्ट्र राज्यातील विविध प्रकारचे शैक्षणिक प्रश्न सोडवण्यासाठी शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे यांच्या दालनामध्ये बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीमध्ये कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी शिक्षकांशी निगडीत विविध प्रश्न मांडले. तसेच विधान परिषदेचे उपसभापती माननीय श्री अंबादास दानवे साहेब, आमदार अमरीशभाई पटेल, आमदार निरंजन डावखरे, आमदार ज. मो. अभ्यंकर साहेब, आमदार जयंत आसगावकर, आमदार सुधाकर अडबले, माजी आमदार श्रीकांत देशपांडे, माजी आमदार कपिल पाटील यांनी खालील विविध विषयांवर मंत्री महोदय आणि अधिकारी यांच्याबरोबर चर्चा केली. 15 जून 2024च्या संच मान्यता आदेशातील अटी शिथिल करणे बाबत पुनर्विचार केला जाईल. दुर्गम, डोंगराळ, आदिवासी भागातील विद्यार्थ्यांचा विचार करावा. विशेष म्हणजे शून्य शिक्षक झालेल्या शाळाविषयी चर्चा केली. शून्य शिक्षक संख्या झालेल्या शाळांची इयत्ता 9वी 10वीची विद्यार्थी संख्या तपासून शिक्षक दिले जातील असे ठरले. 6 ते 8 गटातील शिक्षकांचा विचार केला जाईल. संच मान्यता रिवाईज होईपर्यंत कोणत्याही शिक्षकाला सरप्लस केले जाणार नाही, तसेच कोणाचाही पगार थांबला जाणार नाही. 14 ऑक्टोबर 2024च्या शासन आदेशानुसार अंशतः अनुदानित शाळांना निधीची उपलब्धता करून मिळावी म्हणून या पुरवणी मागणीत विषय आला पाहिजे असे आमदार महोदयांनी सांगितले. त्यावर MPSCच्या बैठकीसाठी फाईल पाठवले जाईल असे शिक्षण मंत्र्यांनी सांगितले. शेवटच्या वर्गाची पटसंख्या 23-24 प्रमाणे धरून अनुदान द्यावे अशी मागणी केली. तपासून कारवाई केली जाईल असे सांगितले. विना अनुदानितवरून अनुदानित बदली मान्यता देण्यासाठी तात्काळ कारवाई करावी. त्यावर मंत्री महोदयांनी तसे आदेश सचिवांना दिले. सध्या सुरू असलेल्या वरिष्ठ व निवड श्रेणी ट्रेनिंग बाबतीत राज्यभरातून खूप मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्या होत्या. त्या सर्व बाबींविषयी चर्चा केली. त्या सोडवण्यासाठी संचालक राहुल रेखावार यांनी मंत्री महोदयांना आदेश दिले. जे लोक काही कारणास्तव ट्रेनिंग अटेंड करू शकले नाहीत किंवा ट्रेनिंगला उपस्थित करून घेतले नाही त्यांना दिवाळीत ट्रेनिंग लावण्यात येईल. सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांनाही संधी दिली जाईल. इंग्रजी माध्यमांच्या शाळांना दर्जावाढ दिली गेली पाहिजे, त्याकरिता अटी शर्ती शिथिल केल्या पाहिजेत. समग्र शिक्षा अभियानातील कर्मचाऱ्यांना कायम करण्यासंदर्भात कमिटीचा शासन आदेश काढावा. सदरचा आदेश आज काढला जाईल. वस्ती शाळा शिक्षकांबरोबर राज्यातील 26,000 शिक्षकांना जुनी पेन्शन लागू व्हावी याकरता मागणी केली. त्यावर स्वतंत्र बैठक लावून चर्चा करू असे मंत्री महोदयांनी सांगितले. याकरता महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाचे सचिव नंदकुमार सागर, कोषाध्यक्ष संदेश राऊत, संपादक वामन तर्फे, घावरे सर, कुसगावकर सर, सुदर्शना त्रिगुणाईत ताई, नितीन चौधरी सर, चौगले सर व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. विक्रमगड तालुका प्रतिनिधी योगेश नंदन सर.
महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित, अनुदानित, विनाअनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार.
आज मंत्रालयात माननीय शिक्षण मंत्री, विधान परिषदेतील माननीय विरोधी पक्षनेते, त्यानंतर आमदार श्रीयुत म्हात्रे, आमदार श्रीयुत अभ्यंकर, आमदार श्रीयुत अडबाले, माजी आमदार श्रीयुत कपिल पाटील, मी आणि शिक्षक प्रतिनिधी उपस्थित होते. ती बैठक पार पडली. मला दिवसभरात प्रचंड फोन आले की बैठकीत काय झालं ते सांगा. आता प्रत्येकाला सांगणं शक्य नाही म्हणून प्रत्येकाला सांगितलं मी व्हिडिओ क्लिप देतो. मी सांगतो आहे ती अत्यंत वस्तुस्थिती प्रामाणिकपणे आणि सत्य सांगतोय. मी काल पण सांगितलं होतं की आंदोलन करू नका असं मी कधीच म्हणत नाही. तो तुमचा अधिकार आहे, ते केलं पाहिजे आणि संघर्षातून सगळं मिळतं. आज कोणीही असं बोललं नाही की सकारात्मक आहे, पॉझिटिव्ह आहे, विचार करतो आहे, असं कोणीही बोललं नाही. टप्पावाढीसाठीची निधी मागणीची फाईल कुठल्याही परिस्थितीत आज आणि उद्या वित्त विभागाला सादर करा असं माननीय शिक्षण मंत्र्यांनी शिक्षण सचिवांना आदेशित केलं. त्या फाईलच्या मागे आम्ही सर्व आहोतच. आणि मी स्वतः भुसे साहेबांना विनंती केली की साहेब, हा आपल्या मुख्यमंत्र्यांचा त्यावेळेसचा निर्णय आहे, त्या GRचं पालन आपण केलं पाहिजे. त्या दृष्टीने भुसे साहेबांनी माननीय अर्थमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा यांना भेटून ही तरतूद केली पाहिजे आणि केली पाहिजे हे माननीय शिक्षण मंत्र्यांनीही मान्य केलं, सचिवांनीही मान्य केलं आणि त्या दृष्टीने पावलं पुढे पडतायत. पण याचा अर्थ तुम्ही आंदोलन करू नका असा होत नाही. आपण आंदोलनात सहभागी व्हा, ती खिंड आपण सांभाळा, इकडली खिंड आम्ही सांभाळतो. आपण यावेळेस पावसाळी अधिवेशनात कुठल्याही परिस्थितीत अनुदानाचा टप्पा घेऊ म्हणजे घेऊ असा विश्वास माझ्या वतीने मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो आहे, तो देतो आहे. दुसरा मुद्दा संच मान्यतेचा झाला. संच मान्यतेमध्ये 9वी 10वीला दोन्ही मिळून 40 विद्यार्थी असतील तर 3 शिक्षक किमान दिले पाहिजे अशा प्रकारचा आग्रह सगळ्यांनी धरला.
आणि त्याही पुढे काही भागात जिथे शाळा उपलब्ध नाही अशा शाळांसाठी निकष वेगळे असावे, म्हणजे दुर्गम भागासाठी, आदिवासी भागासाठी ज्या ठिकाणी 7-7 किलोमीटरपर्यंत दुसरी माध्यमिक शाळा नाही अशा ठिकाणचे निकष वेगळे असावे आणि बाकी ठिकाणचे निकष वेगळे असावे, अशा प्रकारची विनंती देखील माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी मान्य केली. कुठल्याही अतिरिक्त झालेल्या शिक्षकाचे पगार थांबवण्यात येणार नाही असं देखील त्या बैठकीत अभिवचन देण्यात आलं. आता हे जे मुद्दे आहे हे महत्वाचे आहे म्हणून सांगितले. बाकी चर्चा बऱ्याच ठिकाणा बऱ्याच विषयावर झाली. अजून एक ट्रेनिंगच्या संदर्भात आता कुठलाही बदल करण्यास आयुक्तांनी नकार दिला. म्हणजे शिक्षकांनी वेळ पाळावी अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली. आम्हीही सांगितलं की वेळ पाळला जाईल शिक्षकांकडून. म्हणजे त्याच्या पुढे तर त्यांनी असं सांगितलं की जे काही सॉफ्टवेअरमध्ये किंवा तांत्रिक बिघाडीमुळे ऑनलाईनमध्ये ज्या काही त्रुट्या आहेत त्या त्रुट्या दूर सारून ते सगळं व्यवस्थित चालेल याची आम्ही दक्षता घेऊ. परंतु आता काही कारणामुळे जर एखाद्याचं ट्रेनिंग राहिलं असेल तर त्यांचं ट्रेनिंग येत्या 6 महिन्याच्या आत सुट्ट्यांमध्ये परत घेऊ अशा प्रकारचं आश्वासन देखील श्रीयुत रेखावार साहेबांनी त्या ठिकाणी दिलं. मंत्री महोदयांनी तशा सूचना पण त्यांना दिल्या. म्हणजे कोणी जर राहिले असतील आता, म्हणजे सॉफ्टवेअरमुळे म्हणा, ॲबसेंटीमुळे म्हणा, नाव आल्यामुळे न आल्यामुळे म्हणा, उशिरा आल्यामुळे म्हणा, त्यांचं ट्रेनिंग परत 6 महिन्याच्या आत घेतील एवढं आश्वासन त्यांनी दिलं. परंतु तरी देखील काय छोट्या छोट्या त्रुट्या आहेत त्या त्रुट्या लेखी स्वरूपात घेऊन जाऊन रेखावार साहेबांची उद्या पुण्याला मी स्वतः भेट घेणार आहे. त्यांच्याशी अजूनही या संबंधात चर्चा करतो. हे फक्त ठळक विषय मी तुम्हाला सांगितले, म्हणजे आश्वासन कुठलं मिळालं नाही किंवा सकारात्मक आहे असं नाही, तर जे ठरलंय त्या दृष्टीने निर्णय झाला पाहिजे अशा प्रकारची बैठक झाली असं माझं स्वतःचं मत आहे. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.